नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर या यूट्यूब चॅनल फेसबुक पेजमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपल्या टोमॅटो लागवड संदर्भात माहिती घेणार आहोत. 1 फेब्रुवारीला आपण टोमॅटो लागवड आपण पूर्ण करून घेतलेली आहे. आज 10 फेब्रुवारी आहे. गेल्या 10 दिवसामध्ये आपण कुठल्या गोष्टीचं नियोजन घेतलं आहे, जे की समजा आता उन्हाळ्यामध्ये कसं असतं, पाकोळीचा अटॅक जास्त होतो, रोगराईचा अटॅक भरपूर प्रमाणात असतो, लाल कोळीचा प्रादुर्भाव पण असतो. त्या संदर्भात आपण कुठल्या गोष्टीची काळजी घेतली आहे जेणेकरून आपल्या प्लॉटवर तर कीड थोड्याफार प्रमाणात येणारच आहे, पण ते झाड जे आपलं रोप आहे ते सशक्त राहिल्यामुळं किडी रोगाविरुद्ध त्याच्यावर प्रतिकार करण्याची क्षमता त्या झाडात उपलब्ध असल्यामुळं झाड आपलं किडी रोगाला तेवढं बळी पडणार नाही. त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मागच्या 10 दिवसामध्ये आपण कुठल्या ड्रिंचिंग केलेल्या आहेत, आपण फक्त एक ड्रिंचिंग केलेली आहे मित्रांनो, बाकी ड्रिपचं नियोजनच केलेलं आहे. व्हरायटी कुठली निवडलेली आहे, भेसळ डोस काय घेतलेला आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपली आजच्या व्हिडिओमध्ये राहणार आहे. तर तुम्ही पाहू शकता आज रोप लागवड करून 10 दिवस मित्रांनो पूर्ण झालेला आहे. चांगल्या रीतीने फुटवा पण त्याला निघायला चालू आहे. व्यवस्थित रोप आहे मित्रांनो, वाढ व्यवस्थितरित्या व्हायला चालू आहे. जो की झाडाचा स्टंप बनायला पाहिजे, झाडाचा स्टंप पण चांगल्या पद्धतीने बनतोय. जो आपण भेसळ डोस टाकला होता तो तुम्ही बघू शकता, तुम्हाला या ठिकाणी दिसते. आपण शेणखतामध्ये मिक्स करून भेसळ डोस मित्रांनो टाकला होता. गारीचं शेणखत होतं, म्हणजे जे बायोगॅसमधनं जे शेणखत निघतं ते आपण वापरलं होतं. डायरेक्ट जे आपण जनावरांचं शेण उकंड्यात टाकून जे कुजवून वापरतो त्या पद्धतीचं वापरण्याच्या ऐवजी आपण गारीतनं निघायला वापरलं होतं. त्यामुळे जमिनीमध्ये पाणी धारण क्षमता जी आहे ती चांगल्या पद्धतीने वाढते, जमिनीचा सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने वाढतो आणि सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने असल्यामुळं मुळांची वाढ उत्तमरित्या होत असते. कारण काय, जास्त ड्रिंचिंग केल्या जास्त झाड चांगलं वाढतं असं काही नसतं. कारण पिकाला मुख्य 3 अन्नद्रव्य सुरुवातीचे जे आहेत त्याची आवश्यकता खूप मोठ्या प्रमाणात असते. त्याच्यामध्ये कार्बन, हायड्रोजन आणि ऑक्सिजन. मध्ये जेवढं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण असेल तेवढं ते अपटेक तुम्ही जे काही ड्रिंचिंग केलेले आहे त्या सर्व ड्रिंचिंग ते व्यवस्थितरित्या उचलत असतं. या पद्धतीने नियोजन असतं. आपण योग्य वयाचं रोप घेतलं होतं मित्रांनो, रोपाचं वय 22 दिवस होतं. जास्त वयाचे आपण रोपं पहिल्या प्लॉटमध्ये ह्याच्या अगोदरची लागवड केली त्याच्यामध्ये पण आपण वापरली होती. कारण जादा वयाचं जो रोप असेल तर अडचण एक होते मित्रांनो, रोपाची मुळी फिरलेली असते आणि मुळी फिरल्यामुळं रूट कॉइलिंगचा इश्यू त्याला जास्त प्रमाणात होत असतो. कारण आता हे रोप तुम्ही पाहू शकता, रोप आपले सर्व एकसारखेच आहेत मित्रांनो. ह्या ठिकाणी बघू शकता तुम्ही फुटवा चांगला आहे, ह्या ठिकाणी बघू शकता फुटवा चांगला आहे. नॅचरली फुटवा ते व्यवस्थितरित्या करत आहे मित्रांनो. फुटव्यासाठी आपण काही वेगळे असे खतं वापरले अशातला भाग नाही. फक्त एक ड्रिंचिंग झालेली, ड्रिंचिंग कुठली झाली त्या संदर्भात पण माहिती तुम्हाला समोर मी देणार आहे. तर ज्यावेळेस जमिनीमध्ये त्याचा रूट झोन जी की मुळी प्रॉपररित्या जमिनीमध्ये व्यवस्थित पसरल्यानंतर त्याची जी मुळांची वाढ आहे ती व्यवस्थितरित्या झाल्यानंतर जमिनीमध्ये जे काही न्यूट्रिशन आहेत आपण बेसल डोसच्या माध्यमातून दिलेले किंवा ड्रिंचिंगच्या माध्यमातून दिलेले ते व्यवस्थित झाडापर्यंत पोचतात. झाडापर्यंत व्यवस्थित पोचल्यामुळं झाडाची वाढ सशक्तरित्या होत असते, फुटवा जाड टाकतं आणि झाडाचा स्टंप पण चांगला बनतो. हे जर रोप जास्त वयात असेल मित्रांनो तर त्या ठिकाणी काय होतं, रूट कॉइलिंग झालेली असते, अशी मुळी गोल गोल फिरते. मुळी गोल फिरल्यामुळं जसं जसं रोपाचं वय वाढत जाईल तसं तसं ते अडचण करत जातं. त्याच्यामुळे आपल्याला रोपाचं वय हे खूप महत्त्वाचा विषय मित्रांनो, कारण रोप जास्त वयाचं असेल ते आपल्याला पुढं भविष्यात त्रासदायक करणार असतं.
तर आपण जो काही भेसळ डोस घेतला होता तुम्ही स्क्रीनवर पाहताय, अमोनियम सल्फेट 20-20-0-13, त्याच्यामध्ये आपण MOP म्हणजे की पांढरा पोटॅश येतो तो, आणि कार्बोफ्युरॉन जे की निमॅटोड आणि कीटकनाशक म्हणजे जमिनीतली जे काही किडी आहेत म्हणजे उन्नी, वाळवी, खोडकीर यासाठी काम करतं, हे आपण कीटकनाशक घेतलं होतं. आणि नागार्जुना कॉम्प्लेक्स जे की NPK complex असतं मित्रांनो, तुम्ही यारामेला कॉम्प्लेक्स वापरता किंवा टेराविट कॉम्प्लेक्स जे की महाफीडचं येतं त्यामध्ये पण सेमच घटक असतो, आपण नागार्जुन कंपनीचं घेतलं होतं. आणि ब्रँड GR जे की हार्मोन्स आहेत मित्रांनो, बिटास्टेरॉल आणि हिगमास्टेरॉला असे दोन प्रकारचे हार्मोन्स त्यात असतात. हे सर्व मिक्स करून आपण बेडवर फेकणी केलेली होती आणि नंतर मल्चिंग टाकून 2 दिवस थांबून आपण मल्चिंगला होल पाडून घेतलेले होते आणि आपण नंतर लागवड पूर्ण करून घेतली. आपण चिकट पॅडचा पण मित्रांनो वापर करत आहोत, जेणेकरून आपल्याला किडी रोगाचा प्रकार आहे ते लक्षात यावा, कुठल्या प्रकारचे पतंग त्याला चिटकले आहेत त्यानुसार आपल्याला किडीचं मॅनेजमेंट करणं सोपं जातं. आणि आपण वॉटर ट्रॅपचा पण वापर केलेला मित्रांनो. वॉटर ट्रॅपमध्ये आपण अजून जी की टूटा ॲब्सोल्युटा जी लूर येते ती लूर लावलेली नाही, पण तरी पण तुम्ही पाहू शकता त्याला जो काय लाईट लागतो म्हणजे अंधार पडल्यानंतर ॲटोमॅटिक लाईट चालू होते, मंद प्रकाश असतो, त्या प्रकाशाच्या माध्यमातून ह्यात बघू शकता तुम्ही पतंग येऊन पडलेले आहेत. आता हे सोलर प्लेट चालू आहे मित्रांनो, चार्जिंग आपली चालू आहे. गोळ्या आपण आज बसवून घेणार आहेत, गोळ्या आपल्याकडल्या खराब झालेल्या होत्या, गोळ्या आपण मागून घेतलेल्या आहेत, ऑनलाईन पण मिळतात. तुम्हाला पाहिजे असेल तर खाली लिंक पण व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, त्या ठिकाणावर पण तुम्ही ट्रॅप आणि गोळ्या दोन्ही मागून घेऊ शकता. तर या प्लॉटमध्ये महत्त्वाच्या आपल्या मित्रांनो दोन ड्रिंचिंग झालेल्या आहेत. पहिली ड्रिंचिंग आपण लागवडीनंतर तिसऱ्या दिवशी केलेली होती. त्या ड्रिंचिंगमध्ये आपण थायमेथोक्झाम 30% FS जे की स्लेअर प्रो नावानं तुम्ही ओळखता किंवा कुठल्याही कंपनीचं चालते, घटक फक्त थायमेथोक्झाम 30% FS असावा तो, त्याच्यामध्ये 19-19 आणि ह्युमिक ॲसिड असं आपण तिन्हीचं कॉम्बिनेशन घेतलेलं होतं. थायमेथोक्झाम 30% FS 1 milli 1 लिटरला 19-19 4 ग्राम आणि ह्युमिक ॲसिड 2 ग्राम प्रति लिटर याप्रमाणे आपण घेऊन प्रतिरोप 100 मिली पाण्याची आळवणी केलेली होती. यामुळं कसं झाडाची जी ग्रोथ आहे व्यवस्थित होते, एकसारखं अन्नद्रव्य मिळाल्यामुळं झाड ताकदीमध्ये येतं, मुळींची विस्तार चांगल्या पद्धतीने होतो आणि कीटकनाशकामुळं पानामध्ये जे काय नागाळी किंवा जमिनीत जे काही किडी त्याला त्रास करणारे त्या किडी मारल्या जातात. दुसरी ड्रिंचिंग आपण 6व्या दिवशी केली होती, त्यामध्ये कॅल्शियम थायोसल्फेट जे की तुम्ही जिप्सॉल नावानं वनिताचं ओळखता, नागार्जुनाचं नागार्जुन थायोसल्फेट या नावानं येतं किंवा भरपूर कंपन्याचं आहे, महाफीडचं येतं, महाधनचं येतं, खूप कंपन्याचं कॅल्शियम थायोसल्फेट येतं, ते आपण घेतलेलं होतं. त्याचं प्रमाण 1 लिटर पाण्याला 4 मिली याप्रमाणे आपल्याला घेऊन प्रतिरोप 100 मिली पाणी याप्रमाणे ड्रिंचिंग करायचे. आता ह्याचा फायदा काय होतो मित्रांनो, कॅल्शियम आणि सल्फर मिक्स असल्यामुळं हे जिप्समचा प्रकार असतो थोडक्यात मित्रांनो, भूसुधारक म्हणजे जमीन शुद्ध करण्याचं काम करतं, जेणेकरून मुळी वाढण्यासाठी चांगला वाव मिळतो, मुळी चांगली व्यवस्थित डेव्हलप झाल्यामुळं जी की तंतुमय मुळ्यांचा विस्तार आहे तो चांगल्या पद्धतीने होतो आणि झाड नैसर्गिकरित्या चांगल्या पद्धतीने वाढ करतं. कॅल्शियम असल्यामुळं त्याची सेल डिव्हिजन जे आहे ते प्रॉपर व्यवस्थितरित्या होते, जेणेकरून काय असतं फुटवा व्हायचं म्हणजे झाड मोकळं होणं गरजेचं आहे मित्रांनो. कारण झाडाची सेल जर मोकळी झाली म्हणजे लूज पडली तर त्याला फुटवा काढण्यामध्ये खूप सोयीस्कर जातं, फुटवा जाड निघतो, सशक्त निघतो आणि एकदम दमदार अशा फुटवा आपल्याला दिसायला चालू होतो. कारण भूसुधारक असल्यामुळं माती जी फ्रेश होते मित्रांनो, त्यामुळे मुळी चांगल्या पद्धतीने वाढते आणि कॅल्शियम असल्यामुळं फुटवा जे आहे ते आपल्याला जाड दिसणार आहे, या पद्धतीने याचा फायदा असतो.
याच्यासोबत आपल्याला काहीच मित्रांनो वापरायचं नाही. जास्तीत जास्त तुम्ही बोरॉन वापरू शकता. प्लेन आपल्याला याचा वापर करायचा आहे. बोरॉन जर तुम्ही घ्यायची इच्छा असेल तर बोरॉन पण घेऊ शकता. बोरॉनचा पण झाडाच्या जडणघडणमध्ये चांगला फायदा असतो मित्रांनो. जर तुम्हाला टाळायचं असेल तर बोरॉन तुम्ही टाळू शकता. प्लेन ड्रिंचिंग केल्यास याचे सर्वोत्तम रिझल्ट मिळतात, हा आपला अनुभव आहे. जेणेकरून रोपांचा रूट झोन जो आहे तो सशक्त राहिला पाहिजे आणि त्याला पोषक वातावरण राहिल्यामुळं जे अपटेक होणार आहे त्याच्यामुळे झाडाच्या वाढीमध्ये त्याचा नक्कीच आपल्याला चांगला फायदा मिळणार असतो. 10 दिवसामध्ये मित्रांनो आपण जमिनीमधनं याच प्रकारचं नियोजन केलेलं आहे. आणि महत्त्वाचं पाणी व्यवस्थापन. पाण्याचं कसं करायचं असतं, गरजेनुसार थोडं थोडं मित्रांनो पाणी द्यायचं असतं, एकदम अतिरिक्त पाणी पण द्यायचं नाही. आपलं डबल ड्रिपवरचं नियोजन आहे मित्रांनो. 20 mm डबल ड्रिप आपण वापरल्यामुळं पाण्याचा जो विस्तार आहे तो प्रॉपर जमिनीमध्ये होणार आहे, लवकर पाणी त्या झाडापर्यंत जाणार आहे. कारण 10 मिनटं पाणी दिलं म्हणजे 20 मिनटं पाणी होणार आहे, कारण डबल ड्रिप आहे, हा उद्देश आहे. दुसरी महत्त्वाची विषय आहे, आपण ह्या रोपांसाठी खरपड्यासाठी जे नियंत्रण केलं होतं मित्रांनो, कारण रोप लागवड केल्यानंतर खरपडे खूप त्रास देतात. तर थायमेथोक्झाम आणि लॅमडा सायलोथ्रिन हे जे तुम्ही आलिका पडगम नावानं ओळखता, याची फवारणी दर 2 दिवसांना आपण एक वेळेस घेत होतो. 10 दिवसामध्ये आपल्या 5 फवारण्या झालेल्या आहेत. ते आपण रोपाच्या घोंगाणासाठी, नागाळीसाठी, तुडतुड्यासाठी, किडीसाठी पण ते काम करणार आहेच, पण त्यासोबत आपल्याला खरपडे जे नियंत्रण आहे त्यासाठी खूप महत्त्वाचा विषय असतो. कारण खरपडे झाड कतरतात मित्रांनो, रोप आपले बरेचसे खराब होत असतात. त्यामुळे दर 2 दिवसाच्या अंतरानं आपण ह्याची फवारणी घेतलेली होती. 1 मिली 1 लिटर याप्रमाणे तुम्ही फवारणी घेऊ शकता. त्याचे साईड इफेक्ट काहीच नाही मित्रांनो, उलट चांगले रिझल्ट आहेत. रोपाचं वय तुम्ही बघू शकता 10 दिवस आपलं झालेलं आहे, पण कुठंच तुम्हाला नागाळीचा असर दिसत नाही मित्रांनो. बुडातल्या पानावर जे नागाळी आहे ते नर्सरीमधूनच आलेले नागाळी मित्रांनो. नर्सरीमधनं काही प्रमाणात नागाळी आपल्या बुडातल्या पानावर होती तेवढीच आहे, त्याच्यानंतर नागाळी कसल्याच पद्धतीची ह्या प्लॉटवर आपल्या वाढलेली नाही. एवढ्या जास्त फवारण्या घेण्याची पण आवश्यकता नाही मित्रांनो, तुम्ही गरजेनुसार तुमचं पाहू शकता. 2-3 फवारण्यामध्ये काम होऊन जातं. आपण कसल्याही प्रकारचं टॉनिक मित्रांनो वापरलेलं नाही, फक्त कीटकनाशकाचा वापर केलेला आहे. कारण ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय एक झाला आहे की आपण खर्च किती करतोय, आपल्याला पैसे किती शिल्लक राहत आहेत याचा हिशोब कोणच लावायला तयार नाही. यूट्यूबवर भरपूर व्हिडिओ आहेत, इंस्टाग्रामवर भरपूर रील दिसत आहेत की हे वापरा ते वापरा, पण ॲक्च्युअलमध्ये प्रत्येक जमिनीनुसार, प्रत्येक पाण्यानुसार, प्रत्येक पिकानुसार खताचे शेड्यूल, फवारणीचे शेड्यूल चेंज होत असतात मित्रांनो. आपल्याला परिस्थिती बघून औषधं वापरायची असतात आणि परिस्थिती बघूनच खतं वापरायची असतात. किंवा अनावश्यक खर्च जर केला तर विनाकारण आपल्याला जी उत्पादन खर्च आहे वाढून बसतो आणि ज्यावेळेस दर कमी राहतील त्यावेळेस आपल्याला पस्तावा केल्याशिवाय पर्याय राहत नाही. त्यामुळे आपल्याला जास्तीचा खर्च करायचा नाही आहे, आपल्याला सिच्युएशन बघून खर्च करायचा आहे. किडी रोगाचा प्रकार बघायचा आहे, कारण किडी जर बघायला गेलो तर 25-30 प्रकारच्या किडी आहेत मित्रांनो. रोग बघायला गेला तर 15-20 प्रकारचे रोग आहेत. वाढीच्या प्रकारनुसार डिफिशियन्सी बघायला गेला तर 20-25 प्रकारच्या डिफिशियन्सी आहेत. आता त्याच्यानुसार जर आपण औषधं पाहायला गेलो तर मार्केटमध्ये 20-25 हजार कंपन्या आहेत, त्यांचे 2-2.5 लाख प्रोडक्ट आहेत. मग आपल्याला कुठलं प्रोडक्ट वापरायचं आपण पण कन्फ्यूज होऊन जातो, कारण मार्केटमध्ये औषधाचं प्रमाण, खतांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात वाढल्यामुळं हे वापरू का ते वापरू बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे. मग ते वापरण्या वापरण्याच्या नादात विनाकारण आपला अतिरिक्त खर्च होतोय. त्याच्यामुळे आपल्याला गरज बघायची आहे, ॲक्च्युअल सिच्युएशन बघायची, काय परिस्थिती आहे, हे आपल्याला वापरायला पाहिजे का, कुठलं आपल्याला डिफिशियन्सी जाणवते का, ते डिफिशियन्सी येऊ नये यासाठी आपल्याला कुठल्या गोष्टीची काळजी घ्यावी, या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्याला खर्चाचं नियोजन, खर्चाचा ताळेबंद धरायचा आहे. यामध्ये सांगण्याचा उद्देश एकच आहे मित्रांनो की जास्त खर्च केला म्हणजे जास्त चांगला प्लॉट येतो असं नाही. आपल्याला फिजिकली म्हणजे आपल्या वैयक्तिक कष्ट आपल्याला त्यामध्ये करावं लागणार आहे. काळजीपूर्वकरित्या नियोजन धरून बेडचं संगोपन व्यवस्थित करून, बेड व्यवस्थित तयार तयार करून, रोपाचं जे नियोजन आहे, जे की योग्य वयाचं रोप घेणं, भेसळ डोस प्रॉपररित्या व्यवस्थित टाकणं, शेणखत थोडंसं वापरणं, ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे, जेणेकरून रोपाची वाढ जी आहे ती सशक्त राहते आणि आपला अतिरिक्त खर्च वाढत नाही. कारण प्लॉट जर मित्रांनो थोडासा 19-20 झालेला असेल, इचकायला जर प्लॉट असेल तर आपला विनाकारण खर्च जास्त वाढतो आणि खर्च वाढल्यानंतर आपली प्रोडक्शन कॉस्ट पण वाढते. कारण 2 रुपये जास्त कमवण्यापेक्षा 2 रुपये खर्च कमी करणं हे एक उत्पन्नाचा प्रकारच आहे मित्रांनो. खर्च जास्तीचे करू नका, प्लॉट तुमचा व्यवस्थित येतो, फक्त काळजी घ्या. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जेही मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.